नमस्कार मंडळी, तर आज मी तुम्हाला मुलांच्या डब्यासाठी किंवा सकाळचा नाश्ता असो, फक्त घरच्या काही उपलब्ध साहित्यामध्ये झटपट असा मस्त टेस्टी आणि पौष्टिक नाश्ता बनवून दाखवणार आहे. त्यासाठी एका मोठ्याशा भांड्यामध्ये मी इथे एक लहान वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. वजनी प्रमाणामध्ये बघायला गेलं तर हे गव्हाचं पीठ जवळपास 100 ग्राम इतकं आहे आणि कपाने बघायला गेलं तर ही वाटी मी अर्ध्या कपाप्रमाणे मोजून ठेवलेली आहे. अशा कोणत्याही वाटीने तुम्ही माप घेऊ शकता. माप परफेक्ट निघालं की रेसिपी चुकण्याची जास्त शक्यता नसते. आता ह्याच वाटीने मी पाव वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, कारण की बॅटरला चांगलीशी बाइंडिंग येण्यासाठी आणि सोबतच थोडासा कुरकुरीतपणा येण्यासाठी इथे फक्त 1 चमचा बारीक रवा वापरायचा आहे. तुमच्याकडे जाड रवा असेल तर त्याला थोडंसं मिक्सरला फिरवून घेऊ शकता. आता नाश्त्यामध्ये आंबूस चव येण्यासाठी मी इथे 1 चमचा दही वापरत आहे. दही जास्त आंबट नाही आहे, सप्पक दही आहे. तुम्हाला जास्त आंबट आवडत असेल नाश्त्यामध्ये तर 2 चमचे तुम्ही दही वापरू शकता. आता अगोदर ह्या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजेच की दह्याला या तिन्ही पिठामध्ये चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे. आता मी तुम्हाला हा नाश्ता लोखंडी तव्यावर बनवून दाखवणार आहे आणि नॉनस्टिक तव्यावर सुद्धा बनवून दाखवणार आहे. सहसा सर्वांकडे नॉनस्टिक तवा उपलब्ध नसतो, प्रत्येकाच्या घरी लोखंडी तवाच उपलब्ध असतो, म्हणून हा नाश्ता बनवताना तुम्हाला काहीच प्रॉब्लेम येणार नाही आणि झटपट सुद्धा बनणार. सकाळच्या नाश्त्याला, मुलांच्या डब्याला सुद्धा हा नाश्ता फटाफट बनवून देऊ शकता, फक्त घरच्या उपलब्ध 2 किंवा 3 साहित्यामध्ये. तुम्ही वाटलंच तर रव्याचा उपयोग नाही केला तरी चालेल किंवा फक्त रवा वापरून हा नाश्ता बनवू शकता. म्हणजे गहू पिठामध्ये रवा वापरू शकता किंवा तांदळाचं पीठ वापरू शकता, दोघांपैकी कोणताही एक जिन्नस वापरू शकता गहू पिठासोबत. आणि तुम्हाला दही वापरायची नसेल तर तुम्ही एक लिंबाचा रस किंवा अर्ध्या लिंबाचा रस वापरला तरी चालेल, किंवा दही आणि लिंबू न वापरता सुद्धा ही रेसिपी टेस्टला एकदम बेस्टच होते बरं का. आता चांगल्या प्रकारे सर्व जिन्नस एकजीव झाले की ह्याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी वापरून मीडियम थिकमध्ये आपल्याला बॅटर तयार करायचं आहे. ना जास्त घट्ट बॅटर तयार करायचं आहे ना जास्त पातळ बॅटर तयार करायचं आहे. मीडियम थिकमध्ये बॅटर राहायला पाहिजे आणि थोडं थोडं पाणी वापरा बरं का. एकदा संपूर्ण पाणी वापरू नका, नाहीतर गाठी होतील, म्हणून थोडं थोडं पाणी वापरून गाठी मोडत मोडत बॅटर तयार करायचं आहे. तर मंडळी, तुम्हाला ज्वारीचं पीठ वापरायचं असेल गव्हाच्या पिठाजागी तर तुम्ही रवा आणि ज्वारीचं पीठ एकदम बरोबर घ्यायचं आहे आणि त्यामध्ये 2 चमचे बेसन वापरायचं आहे, मगच तुम्ही ही रेसिपी लोखंडी तव्यावर बनवू शकता. आणि पाहू शकता मस्त असं मीडियम थिकमध्ये बॅटर तयार झालेलं आहे. एकदम सरसरीत असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता थोडा वेळ आपल्याला ह्याला बाजूला ठेवायचा, एक छोटीशी प्रोसेस आहे. तर आपल्याला बॅटरसाठी फोडणी द्यायची आहे. तर ह्या फोडणीसाठी मी इथे नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे आणि ह्या पॅनमध्ये जवळपास 2 ते 3 लहान चमचे तेल घेत आहे.
तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला 1 चमचा मिक्स मोहरी जिरा टाकायची आहे. सोबतच 1 ते 2 मिरच्या बारीक कापलेल्या, पाव चमचा हिंग आणि थोडेसे कढीपत्ता वापरल्यावर या सर्व जिन्नसांना काही सेकंद परतवून घ्यायचा आहे, ह्याचा कच्चेपणा निघून जाण्यासाठी. तुम्ही हिरवी मिरचीचा वापर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये लाल बेडगी मिरची सुद्धा वापरू शकता तिखटवाली. तर जवळपास एक 15 ते 20 सेकंद मी यांना परतवून घेतलेला आहे. थोडासा कच्चेपणा निघून गेलं की यामध्ये एक लहान आकाराचा कांदा बारीक कापलेला घ्यायचा आहे आणि सोबतच ह्या नाश्त्याला चव चांगली येण्यासाठी अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट वापरायची आहे आणि पुन्हा कांद्याचा कच्चेपणा जाईपर्यंत एकाच मिनिटापर्यंत परतवून घ्यायचं आहे. तुम्ही कांद्याच्या पेस्ट जागी नुसतं लसूण सुद्धा वापरला तरी चालेल. फक्त 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या त्याला तुम्हाला बारीक लहान करून घ्यायचं आहे, म्हणजे बारीक कापून घ्यायचं आहे किंवा त्याला क्रश करून घेतलं तरी चालेल. तर जवळपास एकाच मिनिटं झाली की कांद्याचा कच्चेपणा पूर्णपणे निघून जातो, म्हणजेच की ह्याचा उग्र वास निघून गेल्यावर ह्याच्यामध्ये एक लहान आकाराची ढोबळी मिरची बारीक कापून घेतलेली आहे आणि सोबतच एक लहान आकाराचा टमाटर सुद्धा बारीक कापून घ्यायचा आहे. आता भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा भाज्याचं प्रमाण वाढवू सुद्धा शकता. जितकं तुमच्या घरी फॅमिली मेंबर जास्त असेल त्या हिशोबाने भाज्या वापरू शकता आणि मस्त असा हेल्दी नाश्ता तुम्ही बनवू शकता. आता ढोबळी मिरची आणि टमाटर चांगल्या प्रकारे शिजवून घ्या, म्हणजे ह्याचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे. तर जवळपास 3 मिनिटं झालेली आहेत संपूर्ण फोडणी तयार करायला आणि टमाटर आणि ढोबळी मिरची चांगल्या प्रकारे नरम पडलेली आहे, म्हणजे चांगल्या प्रकारे परतवून शिजलेली आहे. आता काय करायचं, गॅस पूर्णपणे बंद करून टाकायचा आहे आणि ह्या फोडणीला अगोदर पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. आता फोडणी पूर्णपणे थंड झाल्यावरच या बॅटरमध्ये मिक्स करायचे आहे. गरम गरम फोडणी बॅटरमध्ये मिक्स करायची नाही, ही महत्त्वाची टीप लक्षात ठेवा. आता थोडंसं तिखटपणासाठी मी इथे 1 चमचा चिली फ्लेक्स घेतलेली आहे. चव तर चांगली येणारच, दिसायलाही चांगलं दिसणार. तुम्ही वाटलंच तर नाही वापरलं तरी चालेल, काही हरकत नाही, पूर्णपणे ऑप्शनल आहे चिली फ्लेक्स. आणि चवीनुसार मीठ टाकल्यावर या सर्व जिन्नसांना या बॅटरमध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. थोडासा घट्टपणा आलेला आहे या बॅटरला, पण आता याच्यामध्ये पाणी मिक्स करायचं नाही. अगोदर हे सर्व जिन्नस चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचे आहेत. तुम्ही वाटलंच तर या भाज्या न परतवून सुद्धा ह्याच्यामध्ये वापरू शकता, पण भाज्या थोडासा परतून घेतलंय की चवीला एकदम भन्नाट होते ही रेसिपी, इतकी अप्रतिम लागते. मुलं तर रोज डब्याला आवर्जून ही रेसिपी तुम्हाला बनवायला सांगतील, इतकं मी तुम्हाला 100% खात्रीने सांगतो. तर हा फोडणीतला मसाला चांगल्या प्रकारे ह्या पिठामध्ये तयार झालेला आहे. आता काय करायचं, गव्हाचं पीठ आहे. आता या गव्हाच्या पिठाला जवळपास 5 मिनिटं रेस्ट द्यायचं आहे, जेणेकरून चांगल्या प्रकारे गव्हाचं पीठ भिजायला पाहिजे, मगच नाश्ता एकदम परफेक्ट होणार. जवळपास 4 ते 5 मिनिटं झालेली आहेत. झाकण काढायचं आहे आणि एकदा चेक करायचं आहे बॅटरला घट्टपणा आला आहे की नाही. अगोदरच ह्याला घट्टपणा आलेला होता, पाहू शकता थोडासा घट्टपणा आलेला आहे. आता यावेळेस आपल्याला इथे 1 ते 1.5 चमचा पाणी मिक्स करायचं आहे आणि चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे. थोडासा बॅटर रेस्ट दिल्यानंतर घट्ट होणारच, कारण की गव्हाचं पीठ आहे, शिवाय ह्याच्यामध्ये आपण 1 ते 2 चमचे रवा सुद्धा वापरल्यामुळे.
चांगल्या प्रकारे भिजून पीठ फुगलेलं आहे, म्हणून ह्याला थोडासा घट्टपणा आलेला आहे. शिवाय ह्याच्यामध्ये आपण भाज्या सुद्धा वापरल्या आहेत म्हणून बॅटर असं घट्ट झालेलं आहे. आता वाटलंच तर तुम्ही ह्याच्यामध्ये इनो किंवा सोडा वापरू शकता, तुम्हाला नाश्ता जाळीदार आणि स्पंजी पाहिजे असेल तर, अथवा ह्याच्यामध्ये वापरायची काहीच गरज नाही, तुम्ही असाच पौष्टिक नाश्ता बनवून खाऊ शकता. तर मंडळी पाहू शकता बॅटर परफेक्ट असा पाहिजे, त्यानुसारच ह्याच्यामध्ये पाणी मिक्स करायचं आहे. चला तर फटाफट मी तुम्हाला अगोदर नॉनस्टिक पॅनवर हा नाश्ता बनवून दाखवतो, मग लोखंडी तव्यावर कसा बनवायचा ते सुद्धा दाखवतो. तर इथे हा नाश्ता बनवण्यासाठी मी इथे नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे. तुम्ही नॉनस्टिक तवा घेतला तरी चालेल. पॅन चांगल्या प्रकारे गरम करून घ्या आणि आतून थोडंसं तेल लावा, थोडंसं म्हणजे 1 ते 2 थेंब तेल लावा, कारण की आपण नाश्त्यामध्ये अगोदरच तेल वापरलेलं आहे मसाला परतून घेताना. आता ह्याच्यामध्ये जवळपास 1 ते 1.5 पळ्या बॅटर टाकूया आणि गॅसला एकदम मंद आचेवर करायचा बरं का, हलक्या हाताने परतून घ्यायचा आहे. नॉनस्टिक पॅन मध्ये तुम्ही तेल नाही लावलं तरी काही हरकत नाही, हा चिटकणार नाही. असं पसरवून झालं की ह्याच्यावरतून आपण झाकण लावूया आणि 2 मिनिटापर्यंत किंवा 1 ते 1.5 मिनिटापर्यंत सुद्धा भाजून घेतलं तरी चालेल. वरतून बॅटर सुकायला पाहिजे फक्त. जवळपास 1 ते 1.5 मिनिटं झालेले आहे, झाकण काढायचं आहे आणि वरतून थोडंसं तेल लावायचं आहे, जास्त नाही, फक्त एक 2 ते 3 थेंब असं तेल लावून घ्यायचं आहे किंवा असं ब्रशने याला पसरून घ्यायचं आहे. आता चिटकणार नाही जरा सुद्धा, कारण की आपण हा नॉनस्टिक पॅन वापरलेला आहे. हलक्या हाताने याला आता उलटून घ्यायचा आहे. पाहू शकता सोडा न वापरता सुद्धा मस्त अशी हलकी जाळी पडलेली आहे. आता झाकण न लावता 1 ते 1.5 मिनिटापर्यंत याला दुसऱ्या बाजूने सुद्धा भाजून घ्यायचा आहे. तर मंडळी व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप न करता, कारण की लोखंडी तव्यावरची प्रोसेस एकदम वेगळी आहे आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्यावर तुम्हाला कळणार लोखंडी तव्यावर हा नाश्ता कसा बनेल. दोन्ही बाजूने मी जवळपास 2.5 ते 3 मिनिटं चांगल्या प्रकारे ह्याला भाजून घेतलेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि ह्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. आता मी तुम्हाला लोखंडी तव्यावर हा नाश्ता बनवून दाखवतो. आता इथे मी लोखंडी तवा घेतलेला आहे. रोज जे आपण चपाती आणि भाकऱ्या बनवतो तोच तवा आहे आणि तवा चांगल्या प्रकारे गरम करून घ्यायचा आहे, म्हणजे याच्यातून धूर निघायला पाहिजे. मी तव्याला सीझनिंग करून घेणार आहे, म्हणजे नॉनस्टिक तव्यासारखी कोटिंग करून घ्यायचं आहे. आता धूर निघेपर्यंत आपण वाट पाहूया. तवा चांगल्या प्रकारे कडकडीत गरम झालेला आहे आणि चांगल्या प्रकारे धूर निघत आहे. आता गॅस स्लो करायचा आहे आणि ह्याच्यावर अगोदर पाणी शिपडून घ्यायचं आहे. कापडाने अगोदर पुसून घ्यायचं आहे. चांगल्या प्रकारे पुसून घ्या. टेम्परेचर एकदम लो करायचं आहे बरं का. आता काय करायचं, असा कांदा घ्यायचा काटा चमचाला लावून आणि ह्याला तेल लावायचं आहे आणि चांगल्या प्रकारे ह्या तव्याला घासून घ्यायचं आहे. कानाकोपरा घासून घ्या बरं का, ह्याला म्हणतात सीझनिंग. असं सीझनिंग केलं की ह्याच्यावरती नाश्ता चिटकणार नाही जरा सुद्धा, इतकं मी तुम्हाला 100% खात्रीने सांगतो. असं चांगल्या प्रकारे ह्याला अगोदर कोटिंग करून घ्यायचं नॉनस्टिक तव्यासारखी. असं घासून घेतलं तर पुन्हा गॅस फास्ट करायचा आहे, पुन्हा धूर निघू द्यायचा आहे. तर आपण पाहू शकता चांगल्या प्रकारे धूर निघायला लागलेला आहे तव्यामधून. आता गॅस एकदम स्लो करायचा आहे आणि पूर्ण टेम्परेचर लो करून घ्यायचं आहे. धूर यायला नाही पाहिजे इतकं लक्षात ठेवा. आणि असं सीझनिंग करून घेतलं की तुम्ही याच्यावरती तांदळाच्या पिठाचे डोसे बनवू शकता, गहू पिठाचे डोसे बनवू शकता, ज्वारीच्या पिठाचे डोसे बनवू शकता. जे आपण नॉर्मल डोसे बनवतो ना तसं डोसे लोखंडी तव्यावर सुद्धा बनवू शकता. पण ही पद्धत वापरायची आहे सीझनिंग करायची, म्हणजेच की कोटिंग करून घ्यायची पद्धत वापरल्यावरच तुम्हाला डोसे बनवायला जमणार.
आणि ते सुद्धा कुरकुरीत डोसे तयार होणार बरं का. टेम्परेचर एकदम लो झालेलं आहे, म्हणजे धूर पूर्णपणे निघून गेलेला आहे. आता हलक्या हाताने असं बॅटर सोडायचं आहे आणि याला पसरवून घ्यायचं आहे. जेवढा मोठ्या आकाराचा तुम्हाला हा नाश्ता पाहिजे तेवढं पसरून घ्यायचं आहे. आणि थोडासा खोलगट असतो बरं का तवा हा, म्हणजे लोखंडी तवा थोडासा खोलगट असतो, म्हणून ह्याच्यावर नाश्ता पसरवायला बरोबर जमणार नाही, आकार गोल येणार नाही. आता एका बाजूने झाकण न लावताच ह्याला भाजू देऊ. जवळपास 1 ते 1.5 मिनिटं झालेले आहेत. आता हलक्या हाताने या नाश्त्याला उलटून घ्यायचा आहे आणि वाटलंच तर वरून थोडंसं तेल लावलं तरी चालेल. मी तर नाही लावलेलं आहे कारण की सीझनिंग चांगल्या प्रकारे झालेली आहे तव्याला. आता हलक्या हाताने याला मी उलटून घेतो आणि गॅस एकदम मंदच असायला पाहिजे बरं का. पाहू शकता मस्त असं एका बाजूने भाजून तयार झालेला आहे आणि हलकीशी जाळी सुद्धा पडलेली आहे. अशाच पद्धतीने तुम्ही लोखंडी तव्यावर करणार तर हा नाश्ता अजिबात चुकणार नाही, इतकं मी तुम्हाला 100% खात्रीने सांगतो. आणि जवळपास 30 ते 40 सेकंदापर्यंत दुसऱ्या बाजूने आपल्याला ह्याला भाजून घ्यायचं आहे, जास्त वेळ भाजून घ्यायचं नाही. जवळपास 30 ते 40 सेकंद झालेले आहेत आणि हा नाश्ता काढून दुसरा नाश्ता तुम्हाला ह्याच्यावरती पसरायचा असेल तर तव्याला पुन्हा थोडंसं कांद्याने ह्याला ग्रीस करायचं आहे, म्हणजे कांद्याला थोडंसं तेल लावून पुन्हा ग्रीस करायचं बरं का, त्याशिवाय हा नाश्ता बनणारच नाही. आणि पाहू शकता दोन्ही बाजूने चांगल्या प्रकारे भाजला गेला आहे आणि अशाच पद्धतीने उरलेला संपूर्ण बॅटरचे मी हा नाश्ता बनवून घेतो.
एक वाटी गव्हाच्या पिठापासून जवळपास 7 ते 8 असे मऊ एकदम लुसलुसीत नाश्ते तयार झाले आहेत. बाहेरून थोडासा कुरकुरीतपणा आलेला आहे 1 ते 2 चमचा रवा वापरल्यामुळे आणि बाइंडिंगसाठी पाव वाटी तुम्हाला तांदळाचं पीठ वापरावंच लागेल. आणि असं रोल बनवून मी मुलांच्या डब्यासाठी सुद्धा ठेवलेला आहे. तर मंडळी, अशी रेसिपी बनली की मुलं आनंदाने डब्याला घेऊन सुद्धा जातात आणि आवडीने फस्त करून येतात बरं का. आणि एकदम मऊ झालेला हा नाश्ता. तर मंडळी, आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक शेअर करायला सुद्धा विसरू नका. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह परत भेटूया. धन्यवाद.